त्या पार्श्वभूमीवर तुम्ही बावनकुळे यांची सुद्धा भेट घेतली, काय चर्चा झाली भेटीत नेमकं?
नाशिक लोकसभा मतदारसंघात मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इच्छुक होतो, मात्र ती जागा आज शिंदे गटाला गेलेली आहे आणि पुढील जे कामकाज करायचे त्यासाठी आज आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि 400च्या पार जागा करायच्या आहे, तर आपण सगळ्यांनी आता महायुतीचा धर्म पाळला पाहिजे.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी कुठला शब्द दिला का पुढे जरूर जर त्यातून जर राजकीय पूर्ववर्ष करून यावं?
नाही, आज आपण असं बोलणं राजकारणामध्ये आणि पक्षामध्ये, ते आमचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी असं बोलणं योग्य नाही. ते योग्य वेळी मला योग्य न्याय देतील.
तर असं नाही वाटत की भाजपामध्ये जे खंदे समर्थक असतात, जे ओरिजिनल आहेत त्यांना तिकीट मिळत नाही आणि जे बाहेरून आल्याने तिकीट दिलं जातं, काय सांगाल?
नाही, तसं काही नसतं. सर्वे होतो, त्या सर्वेमध्ये जो इच्छुक असेल, जो निवडून येईल त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवारी दिली जाते.
तुमची नाराजी दूर झाली आहे का?
100% आमचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि पक्षाचं काम आपण केलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आज साहेबांची भेट घेतली. मी मागे सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि गिरीश भाऊ महाजन यांना भेटल्यानंतरच मी प्रचार सुरू करेन.
शांतिगिरी महाराज यांनी नाशिकमध्ये अपक्ष
दोघांमध्येच होईल, आघाडी आणि भाजपमध्ये, शिंदे म्हणजे महायुतीमध्येच होईल.
तुमचा जो सर्वे आलेला होता त्या सर्वेच्या अनुषंगाने तुमचं जे नाव आहे ते खूप चालवण्यात आलेलं होतं, खूप चाललेलं होतं. काय वाटतं, हेमंत गोडसे अनेक वेळा आहे ते मतदारसंघामध्ये न फिरल्याचा देखील या ठिकाणी आरोप आहे. काय वाटतं, ह्या मतदानाच्या वेळी किती एक या प्रभाव पडेल किंवा मग कशा प्रकारे गणित आहे ती जोडली जाते?
नाही, आता त्या गोष्टीवर मी बोलणार नाही. आता उमेदवारी जाहीर झालेली हेमंत गोडसेची, आता महायुतीचा विषय आहे, त्यामुळे महायुतीच्या मार्गदर्शनाने, बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाने काम करावं लागेल.
गेल्या वर्षी प्रचाराला
प्रचारात ते उतरणार का?
हो, साहेबांनी सांगितलं ना.
Thank you. ह्या बावनकुळे यांना भेटण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांना देखील भेट घेतलेली आहे.
मुख्यमंत्री
मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासित केलंय? कारण मुख्यमंत्र्यांकडून हेमंत गोडसे यांना जी उमेदवारी आहे ती देण्यात आलेली आहे.
नाही, मला 2-3 दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेबांचा फोन होता, एकनाथजी शिंदे साहेबांचा, आणि त्या अनुषंगाने आज मी मुख्यमंत्री साहेबांची पण ठाण्यामध्ये भेट घेतली आणि त्यांनी पण सांगितलं का आता महायुतीचा उमेदवार आहे, तुम्ही मदत केली पाहिजे, अशी चर्चा झाली.
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलंय?
मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिले का?
नाही, मी काही मागितलं नाही, फक्त त्यांनी बोलवलं होतं, महायुतीचा विषय आहे, त्या दृष्टिकोनातून काम करायचं.
नंतर तुम्हाला ते मदत करतील असं?
आता महायुती म्हणल्यावर एकमेकाला मदत करावं लागते ना.
Thank you.
Thank you.